नेहमी आपण प्रामाणिकपणे एखाद्याला मदत करण्याचा प्रयत्न करतो आणि मदत ही पैशाच्या स्वरूपातच असते आणि ती मदत अशी असते की कोणास तरी चांगलं व्हावं, चल माझ्यामुळे कोणास तरी चांगलं होतं ना, म्हणून आपण व्यवहार करत असतो, पैशाचा व्यवहार करत असतो आणि लोक गोड बोलून आपल्याकडनं पैसे घेतात पण पैसे मिळत नाही. बऱ्याच लोकांच्या बाबतीत असं घडतं की ताई आमचे अडलेले पैसे आहे, आमचे अडकलेले पैसे आहे, ते परत मिळण्यासाठी काही सेवा आहे का? बघा आता नातेसंबंधांमध्ये तर हा प्रकार बऱ्याच वेळा घडतो. ज्याला आपण पैसे देतो तो मस्त आपल्याकडनं येऊन रडतो, त्याची करुणा कहाणी सांगतो आणि मग आपल्याकडनं तो पैसे घेऊन जातो आणि गेल्यावर मग तू कोण मी कोण, मग ते तो ना करतो का ना आणि पळून चाललो का आणि तुला विश्वास नाही का आणि आता आहे ना अडचण आहे, आता हे आता हे, मग गेले आपले पैसे गेले. आणि मग बऱ्याच वेळा खूप डिप्रेशन मध्ये होतं. महिलांच्या बाबतीत बऱ्याच वेळा अशा केसेस घडतात की आपण आपल्या जवळच्या व्यक्तीला, मग मैत्रिणी असो किंवा एखादी नातेवाईक असो, तिला नवऱ्याच्या पश्चात पैसे देतो आणि मग ती आपल्याला पैसे परत देत नाही. मग अशा वेळेस असंख्य बायकांना ह्या अडचणी येतात की आमचे अडकलेले पैसे परत मिळावे म्हणून ताई काय सेवा करावी. तर आज मी तुम्हाला तीच सांगणार आहे. व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता अडकलेले पैसे मग एखाद्या व्यक्तीकडनं असो किंवा एखादी स्कीम, ते स्कीम मध्ये तर असं असतं ना की हा चला तुम्हाला डबल पैसे करून देतो आणि तुम्हाला एवढे देतो तेवढे देतो, बस आपण लगेच भाबडून जातो आणि मग लगेच आपण हा चला द्या द्या, मग तो एकदा गेला की तो गेला. आता <clears throat> तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या बाबतीत जर अशा घटना घडत असेल किंवा तुमच्या जवळपासचे कोणी असेल तर त्यांना आवर्जून ही सेवा सांगा, नक्कीच त्यांना फायदा होईल. त्याच्याच बरोबर एखाद्या शेअर मार्केटमध्ये पैसा गुंतला आहे किंवा एखाद्या व्यक्तीने काहीतरी झोलझाल करून पैसा घेतला आहे, असं जर तुमच्या बाबतीत असेल ना तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, काळभैरव जयंतीच्या दिवशी म्हणजेच शनिवारी तेवीस तारखेला तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. आता ताई तेवीस तारखेला मासिक धर्म आहे, विटाळा आहे, सुतक आहे, आम्हाला नाही करता येणार, तर मग कुठल्याही महिन्याच्या कालाष्टमीला तुम्ही सेवा करू शकता. कालाष्टमीपासूनच ही सेवा करायची असते. अगदी ताई खूप अर्जंट आहे, आम्ही कालाष्टमीपर्यंत वाट बघू शकत नाही, मग तुम्ही रविवारी ह्या सेवेला सुरुवात करू शकता. पण काळभैरव जयंतीपासून केली तर खूप चांगलं. ठीक आहे. आता कधी सेवा करायची ते तुम्हाला समजलं, काय सेवा करायची ते तुम्हाला सांगते. दोन दोन सेवा आहे. काय करायचं आहे, मोरपीस, तीन मोरपीस लागणार आहे, लक्षात ठेवा, तीन मोरपीस लागणार आहे. घराच्या दक्षिण भिंतीला, घराची दक्षिण भिंत किंवा तुमच्या बेडरूम किंवा देवघरातली दक्षिण भिंत, दक्षिण दिशेच्या भिंतीला तुम्हाला ते ते काही ते तीन जे मोरपीस आहेत ते चिटकवायचे. आता कसे चिटकवायचे तो तुम्हाला सांगते. आता समजा हा मोरपीस आहे, मोरपिसाचा पुढचा भाग हा आहे ना या पद्धतीने चिटकवायचा असा, आणि एक मध्ये चिटकवायचा. त्रिशूळ काढतो बघा आपण, एक असा असतो, एक असा असतो आणि एक मध्ये असतो. तर ह्या पद्धतीने आता एक असा, एक असा, एक असा, आणि एक मध्ये, या पद्धतीने तुम्हाला चिटकवायचा आहे. परत एकदा सांगते, एक असा एक असा, उलटे नाही, सरळ दोन पद्धतीने असे सरळ आपल्याला लावायचे आहे. म्हणजे एक अशा डायरेक्शनला एक असा येईल, एक असा येईल, ओके, आणि एक मध्ये येईल. या पद्धतीने समजलं असेल तुम्हाला. हे तुम्हाला दक्षिण दिशेच्या भिंतीला लावायचं आहे. त्याच्याच बरोबर रोज उदबत्ती घेऊन त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आणि ओवाळायचं. आता समजा एक्स वाय झेड आहे, त्याचं नाव घेऊन मी ते ओवाळेल आणि ती ना अगरबत्ती रोज तिथे पेटवायची, त्याचं नाव घ्यायचं. हा एक उपाय झाला. आता सेवा लय प्रभावी आहे, सेवा तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही म्हणाल सेवा काळभैरव जयंतीपासून का करायची? काळभैरव हे तांत्रिक देवता आहे, हे शिस्तीचे देव देवता आहे. एखाद्याला सुपासारखं सरळ करायचं काम हे काळभैरव देव करतात. काळभैरव हे भगवान शिवांचं एक रौद्र अवतार मानलं गेलं आहे. जो जो घरात काळभैरवांचं, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की जो जो घरात काळभैरवांची सेवा करतो ना त्या घरात असे कधीच व्यवहार घडत पण नाही, आणि जरी घडले असेल तरी सुद्धा आपण त्यातून तारतो. बऱ्याच लोकांच्या असं माइंडमध्ये असतं की हा चल लोकांकडनं गोड बोलून पैसे घ्यायचं, मग आपलं काम साधलं की तू कोण मी कोण, मी काय करणार किंवा मी नाही देणार, जा तुला काय करायचं कर. असे लोक सुद्धा आहे ना आपलेच आपलेच पैसे देऊन आपल्याला रिक्वेस्ट करावं लागते बाबा दे दे, तरी ते देत सुद्धा नाही. मग अशा लोकांना आता त्यांना हे काळभैरव तांत्रिक देवता आहे, म्हणजे त्यांच्यावर काही जादूटोणा करतील नाही, ते भगवान आहे, भगवान काळभैरव आहे ते, तर ते त्यांना बुद्धी देतील की तुमचे पैसे द्यायला. ते त्यांना काहीतरी घटना घडतील त्यांच्या बाबतीत, चांगलीच, वाईट नाही घडणार, चांगलीच, की ते तुमचे त्यांची वृत्ती होईल की तुमचे पैसे तुम्हाला द्यायचे. ही सेवा त्याच्यासाठी आहे. आता काळभैरवां म्हणजे काळभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला काळभैरवांच्या मंदिरात जाऊन नारळ खडी साखर ठेवायची आहे, विनंती करायची आहे काळभैरव महाराजांना की मी ह्या या व्यक्तीने माझे पैसे घेतले आहेत, त्याला सद्बुद्धी द्या की तो माझे पैसे परत देईल. आता काळभैरव महाराजांचं मंदिर नाही, मग तुम्ही केंद्रात जाऊन दत्त दत्त जयंती चालू महाराज सॉरी काळभैरव जयंतीच्या दिवशी जाऊन तुम्हाला केंद्रात जाऊन तुम्हाला ही प्रार्थना करायची आहे आणि महाराजांना नारळ खडी साखर अर्पण करायचं आहे. आता काळभैरव जयंतीच्या दिवशी जो जो सेवा करेल त्यांनी, जो नंतर करणार असेल, जो कुठलाही रविवारी करणार असेल, कुठलाही कालाष्टमीला करणार असेल, त्यांनी कालाष्टमीच्या दिवशी जाऊन महाराजांच्या मंदिरात जाऊन नारळ खडी साखर ठेवायची, विनंती करायची की महाराज अशी अशी अडचण आहे. झालं. आता पहिल्या दिवशी काळभैरव मंदिरात जाऊन अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. काळभैरव मंदिरात जाऊन अकरा वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. आता ज्यांच्या घरात केंद्र आहे, केंद्रात जाऊन तुम्हाला पहिल्या दिवशी ती सेवा करायची, नारळ खडी साखर अर्पण केल्यावर ती सेवा करायची आहे. चाळीस दिवसाची सेवा आहे. फक्त मासिक धर्म आला तर ते चार दिवस थांबायचे, नंतर सेवा कंटिन्यू करायची. पण सुतक विटाळ आलं तर ही सेवा तुम्हाला नव्याने सुरुवात करावी लागेल. म्हणून विटाळ जर घरात कोणी डिलिव्हरी होणार असेल तर त्यांची डिलिव्हरी सगळं होऊन जावं, तर मग तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. भले ते आठ दहा दिवस लेट झालं तरी चालेल, नाहीतर उगाचच तुम्हाला नव्याने सेवा करावी लागते म्हणून सांगते. आता हे समजलं. सेवेचे नियम पण तुम्हाला लगेच सांगून देते. मांसाहार कडकडीत वर्ज्य, बाकीचं ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं, पण मांसाहार कडकडीत वर्ज्य एवढंच तुम्हाला पाळायचं आहे. <clears throat> आता पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन सेवा करणार, सकाळी, दुपार, संध्याकाळ कधी पण तुम्ही मंदिरात जाऊन सेवा करू शकता. दुसऱ्या दिवशी सेवेचा एक टाइम ठेवायचा. तुम्हाला मग तुमच्या घरातली कामं, ऑफिसची कामं हे सगळे संपून भले तुम्ही आठला सेवा करा रात्री, सकाळी सहाला करा, बाराला करा दुपारी, तुमची इच्छा, ज्या वेळेस तुम्हाला ही सेवा करायला शक्य होईल त्यावेळेस तुम्हाला ही सेवा करायची. पण लक्षात घ्या, ही सेवा तुम्हाला एकाच टाइमाला करायची आहे. मग आज सकाळी केली, उद्या दुपारी आणि मग नंतर रात्री असं नाही चालणार. एकच टाइम सेवेचा ठेवा. पहिल्याच दिव-, दिवशी मंदिरात जाऊन करायची, दुसऱ्या दिवशी ही तुम्हाला सेवा तुमच्या घरात करायची आहे. आता सेवा कशी करायची ते पण तुम्हाला सांगते. कालभैरव अष्टकम अकरा वेळा पठण करायचं. अकरा वेळा कालभैरव अष्टकम म्हणताना सगळं वाचायचं. आता बघा, शेवटचे जे आहे अं, म्हणजे आठ ओव्यांपर्यंत आहे आणि नवव्या ओवीला फलश्रुती आहे, तरी सुद्धा तुम्हाला सगळं कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे एक ते अकरा अकरा पर्यंत. हे झालं. त्याच्याबरोबर ते वाचायचं कसं, पांढरी मोहरी, पांढरी मोहरी, पिवळी नाही, काळी नाही, ताई पांढरीच नको, मग पिवळीच घेऊ का ना असंच करू का, पांढरी मोहरी सांगितली आहे तर पांढरी मोहरीच पाहिजे. कुठल्याही धार्मिक दुकानात पांढरी मोहरी मिळून जाईल, शोधा, सापडेल. पिवळी मोहरी मिळते ना, पांढरी मोहरी पण मिळेल. तर काय करायचं आहे तुम्हाला, पांढरी मोहरी घ्यायची, थोडीशीच घ्या, कारण चाळीस दिवस सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी मंदिरात जाऊन काहीच करायचं नाही. पहिल्या दिवशी सुद्धा काउंट करायचं आहे आपल्याला. नंतर पहिल्या दिवशी आणि नंतर मग एकोणचाळीस दिवस. दुसऱ्या दिवशी सकाळी उजव्या हाता, हा माझा फ्रंट कॅमेरामुळे डावा हात वाटतोय पण हा माझा उजवाच हात आहे, तर थोडीशी पिव-, पांढरी मोहरी हातात घ्यायची आहे. आणि खरं तर काळभैरवाची सेवा नाही रात्रीच करायची असते, सहा, सात, आठ, नऊ, दहा पर्यंत हातात घ्यायची आणि तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा अकरा वेळा काळभैरव अष्टकमचं पठण करायचं. अकरा वेळा पठण केल्यावर जी पांढरी मोहरी आहे, तो व्यक्ती ज्या दिशेने आहे त्या दिशेला ती पांढरी मोहरी फेकायची आहे. फ्लॅटमध्ये राहताय याच्यात त्याच्या दारात फेकू नका. बंगल्यात असेल, स्वतःची जागा असेल तर काही टेन्शन नाही, पण फ्लॅट सिस्टीम मध्ये आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, कारण लोकांना काहीतरी वेगळंच वाटतं आणि अर्थात ते वाटणं पण स्वाभाविक आहे, कारण आपल्या दारात जर कोणी टाकलं तर आपल्याला पण ते वेगळंच वाटेल. मग काय करायचं, आता समजा माझा हा मुख्य दरवाजा आहे, तर ही जी सेवा आहे, ही मुख्य ही, अ, जी पांढरी मोहरी सांगितली आहे ती खिडकीतून टाकू का आणि बाल्कनीतून टाकू का, टेरेसवर नाही, आपल्याला ते मुख्य दरवाजाच्याच बाहेरून टाकायचे आहे. आता समजा मला कोणाकडनं तरी पैसे घ्यायचे आहे तर मी काय करेल, ह्या दिशेला टाकेल, ठीक आहे, ह्या दिशेला मी टाकेल. पण आता जर शेजारचं घर असेल तर मी असं नाही टाकू शकत. मग काय करायचं, ह्या दिशेला असा हात करायचा आणि ते खाली टाकायचं. समजलं? ह्या दिशेला हात करा, असा फेकायचं नाही हं, हात करायचा की ह्या दिशेला मी टाकते आणि खाली टाकायचं.
मग दुसऱ्या दिवशी ते तुम्ही झाडून घ्या. आपल्यामुळे कोणालाही त्रास होता कामा नये हे लक्षात ठेवा. कुठलीही सेवा करताना, कुठले उपाय करताना माझ्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये. आता जोपर्यंत आपल्याला त्या व्यक्तीकडनं पैसे मिळत नाही तोपर्यंत तुम्हाला जो मी मोर पिसाचा उपाय सांगितला आहे तो तुम्हाला तोपर्यंत तिथे काय मंत्रस्तोत्र नाही, फक्त त्या व्यक्तीचं एक दोनदा नाव घ्यायचं झालं, अगरबत्ती लावायची. मासिक धर्मात ते काही करू नका, मासिक धर्मात चार दिवस स्किप करा. आणि ह्या चाळीस दिवसाच्या सेवेमध्ये या सेवेचा एकदम प्रचंड प्रखर अनुभव आहे. खूप लोकांना याचा अनुभव आलाय की त्यांची वृत्ती होते तुमचे पैसे देण्याची, कारण तुम्ही काळभैरव महाराजांची सेवा करता म्हणून त्यांची ती वृत्ती होते. आणि चाळीस दिवसात तुम्हाला अनुभव येईल. आता चाळीस दिवसात नाही आला पण त्याचे अनुभव तुम्हाला लवकरात लवकरात येईल. कधी कधी काय होतं की महाराज आपल्याकडनं महाराजांना आपल्याकडनं संपूर्ण सेवा करायची असते, नंतर त्याचा अनुभव येतो. काही काही लोकांना लवकर अनुभव येतो, पण येतो. आपल्याच परिवारातले एक ताई आहे ज्यांच्याकडनं अशी चूक घडली होती की त्यांनी एका व्यक्तीला तेरा लाख रुपये दिले होते. आपण कोणाला तेरा रुपये सुद्धा देऊ शकत नाही, तर बिचाऱ्या ताईंकडनं ती चूक झाली. तेरा लाख रुपये दिले होते, घरच्यांना माहिती नव्हतं. तर मग अशा वेळेस त्यांना ही सेवा सांगण्यात आली आणि महाराजांच्या कृपेने अवघी सहा सात दिवसातच तो व्यक्ती जो पळून फरार होता, फरार, तो व्यक्ती आला आणि त्यांना सात लाख रुपये देऊन गेले. बाकीचे ते थोडा थोडा वेळात करतो. तर ही बुद्धी भगवंत त्यांना देतो. आणि अजून एक सांगायचं आहे की ताई तो व्यक्ती कुठे आम्हाला माहिती नाही. एखाद्या स्कीम मध्ये जर आपण बुडवले आहे, म्हणजे एखादी स्कीम आहे किंवा शेअर मार्केटमध्ये आहे, मग अशा वेळेस काय करायचं, तर मग आहे ना अशा वेळेस समोर टाकायचे, म्हणजे समोर जो पांढरी मोहरी आहे ती समोर टाकायची. आता मला माहिती तो इकडे राहतो तिकडे राहतो, म्हणजे एखाद्या स्कीम मध्ये टाकला आहे किंवा एखाद्या माणसा थ्रू टाकला आहे त्या स्कीम मध्ये, तो माणूस जिथे राहतो त्या ठिकाणी. आता एखादी स्कीम असेल तर डायरेक्ट तुम्ही स्कीम मध्ये टाकले तर तो तुम्ही फक्त घराच्या समोर टाकायचा. समोर फ्लॅट असेल तर मी तुम्हाला अगेन सांगते, समोर फ्लॅट असेल तर फक्त समोर असा बोट करायचा, असं दाखवायचं आणि खाली तुमच्याच दाराच्या खाली टाकायचं. लोकाला त्रास होता कामा नये. अगेन तुम्हाला सांगते, आपल्यामुळे कोणाला त्रास होता कामा नये, कारण ज्याचे दुष्परिणाम आपल्यालाच भोगावे लागणार आहे. म्हणजे आपलं काम कमी आणि अडचणी जास्त वाढतील. तर ही सेवा आहे, असंख्य महिलांना अनुभव आला आहे. तुम्हाला पण तुमच्या कष्टाचे पैसे आहेत ते कुठेच जाणार नाही. फक्त तुम्ही ही सेवा करा, महाराज आणि काळभैरव नक्कीच तुम्हाला साथ देतील. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.